23 ऑगस्ट 2024च्या सेशनमध्ये बँक निफ्टीचं मोमेंटम कसं राहू शकतं माझ्या अभ्यासाप्रमाणे, हे पहिले आपण व्हिडिओच्या फर्स्ट हाफमध्ये पटकन कव्हर करून घेऊया. सेकंड हाफमध्ये मी काल जे ट्रेड्स घेतलेले होते, जे कंप्लीट केलेले होते 21 ऑगस्टला, त्याचं ओव्हरऑल कसं काय होतं, त्याची PNL, verified PNL किती झालेली, हे मी तुम्हाला सेकंड हाफ the व्हिडिओमध्ये पण दाखवेन. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. <coughs> जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर, इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेला आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. 24 तास वेळ तुमचे रिप्लाय करतील. ऑफर केलेली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या. नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझे ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया, राईट? सो निफ्टी, बँक निफ्टीवरती आज जर बघायला गेलो मित्रांनो, राईट, ओव्हरऑल पहिले आपण डेली चार्टवरनं चालू करूया काय झालेलं आहे. सो डेली चार्टवरती पहिले तर बँक निफ्टीनी ही जी एक short term trend line kind of formation जी आहे, ओके, ही चॅनल पट्टी, छोटीशी चॅनल पट्टी आहे, ती तोडून आज थोडीशी बाहेर क्लोजिंग त्यांनी दिलेली आहे मार्केटमध्ये. ओके, सो क्लिअर कट इकडे एक ट्रेंड रिव्हर्सल काइंड ऑफ एका एक्स्ट्रीम शॉर्ट टर्मवरती दिसतंय, ऑलराईट. पण ह्याच्यापेक्षा एक लॉंगर टर्म ट्रेंड पण आहे जो वरून खालीपर्यंत बघितला तर ह्याच्या अजून वर गेलेली नाहीये. पण आपण म्हणू शकतो की इन this case market थोडंसं आता बुलिश आहे, पण मी म्हणेन की मार्केट आता थोडंसं कन्फ्युजन पण लेवल ह्याच्यामध्ये वाढतंय. ओके, ही माझी पहिली अनालिसिस आहे डेली चार्टवरती. आता जर हीच अनालिसिस मी जर माझ्या परत जाऊन आवरली चार्टवर जाऊन चेक केलं, ऑलराईट, आवरली चार्ट्सवरती मला काय दिसतंय की मार्केटनी येऊन इकडे हा जो डार्वास बॉक्स फॉर्मेशन जी झालेली होती, ऑलराईट, ही डार्वास बॉक्स फॉर्मेशन जी झालेली होती इकडे, ही काइंड ऑफ ही जी दिसते, त्याच्या बाहेर मार्केटनी इकडे थोडंसं पिन बार म्हणू शकत नाही, पण एक डोजी फॉर्मेशन देऊन रिजेक्शन दाखवलेलं आहे. ओके, ही कॅन्डल जी बनलेली आहे, पटकन दाखवतो कुठली सांगतो, ही वाली पर्टिक्युलर कॅन्डल जी बनलेली आहे, ऑलराईट, इकडे रिजेक्शन दाखवत आहे. पण परत ह्या कॅन्डलमध्ये पण परत एक रिजेक्शन खालच्या बाजूनी होतं, जिकडे परत बुल्स त्याला घेऊन वर गेला प्रयत्न करत होते. आणि लास्ट शेवटची 3:15च्या एक 15 मिनिटाची कॅन्डल थोडीशी निगेटिव्हमध्ये क्लोज झालेली आहे. सो ह्या ज्या आवरलीवरती जे कॅन्डल फॉर्मेशन झालेले आहेत, परत मला ह्याच्यामध्ये ह्या कॅन्डलवरती आयडियली मला शॉर्ट करायला पण मला तेवढं प्रोत्साहित करत नाहीये. सो मी म्हणेन इन this केस मार्केटमध्ये उद्याच्या सेशनमध्ये मला टोटल कन्फ्युजन आहे. सो आयडियली मी मार्केटला बाहेर बघून वाट बघेन, ओके, अनलेस अँड अंटिल काही इंटरेस्टिंग फॉर्मेशन जर बनल्या तर. सो उद्यासाठी माझ्यासाठी ॲक्च्युली बँक निफ्टीमध्ये नो ट्रेड डे राहू शकतो, जिकडे मी माझ्या बँक निफ्टीमध्ये काही काम करणार नाही असा माझा विचार आहे, जर अनलेस काही छान एकदम सेटअप जर बनला, चुकून जर बनला तर. पण as of now no trade day, ideally market sideways to kind of bullish राहू शकतो, पण काही त्याबाबतीत सांगता पण येत नाही. ऑलराईट, सो हे झालं. आणि परत सेम टाइम तेजी पण करू शकत नाही आणि मंदी पण करू शकत नाही, कारण मार्केटमध्ये कॅन्डल्स एवढे काही खास बनत नाही. स्पेसिफिकली लास्ट 3 तासाच्या सेशनमध्ये कॅन्डल्स एवढे चांगल्या बनल्या नव्हत्या. ओके, हे झालं बँक निफ्टीवरचं. आता कालच्या सेशनमध्ये मी काय केलेलं होतं, म्हणजे आज व्हिडिओ आज 22 तारीख आहे, 21 तारखेच्या सेशनमध्ये काय केलेलं होतं, 21 तारखेच्या सेशनमध्ये जर आपण व्हेरीफाईड पीएनएल माझी बघितली तर एक 5558 88 रुपीजचा प्रॉफिट आहे. ओके, मी क्वांटिटी किती मी ट्रेड करतो ते पण तुम्हाला सांगतोच आहे. ऑलराईट, सो ह्याच्यामध्ये आता मी चार्टवरती पहिलं जाऊन दाखवतो, हे सगळं डिलीट करतो पहिलं ड्रॉइंग. सो पहिला मी काय केलेलं होतं, मार्केट जेव्हा सुरू झालेलं होतं 21 तारखेला, समवेर ह्या तारखेला, इकडे हा पटकन दाखवतो, 21 तारीखचा आपला हा दिवस आहे, 20, 18, 21. ओके, सो 21 तारखेला मार्केट जेव्हा आपलं सुरू झालेलं होतं, ओके, ट्रेडिंग करायला सुरू झालेलं होतं समवेर ह्या झोनमध्ये, मी पटकन ह्या मार्केटमध्ये ना मी ह्या ॲक्च्युली ह्या लेवललाच मी पोझिशन घेतलेली होती. ओके, समवेर या कॅन्डलवरतीच मी एक पोझिशन क्रिएट केलेली होती, जिकडे मी 15 क्वांटिटी मी सेल केलेले होते, 15 क्वांटिटी मी सेल केलेले होते. ओके, आणि सेल म्हणजे काय, तेजीच्या हिशोबाने पोझिशन क्रिएट केलेली होती आणि माझं अपेक्षा होती की मार्केट तेजीच दाखवेल, हे माझं एक एक्सपेक्टेशन होतं आणि त्याप्रमाणे ही पोझिशन क्रिएट केलेली होती. ओके, पण झालं काय, मार्केट ॲक्च्युली तेवढं काय मोमेंटम देत नव्हतं आणि साईडवेजमध्येच मोमेंटम याचं चालू होतं. सो मी काय केलं नाही, मी ती पोझिशन तशी ठेवली, थोडीशी ती पॉझिटिव्हमध्ये दाखवत होती. ऑलराईट, पण नंतर जेव्हा ही पर्टिक्युलर कॅन्डल बनली, ओके, ही पर्टिक्युलर कॅन्डल बनली, तर हे डिलीट करतो, ही जेव्हा पर्टिक्युलर कॅन्डल बनली ना, इन this केस ही वाली, ही क्लिअर कट मला आठवत आहे ना की बरोबर ही जी कॅन्डल 21 तारखेला बनलेली होती, मी बाहेर होतो, 2 वाजून रफली काहीतरी 13-14 मिनिटं झालेली होती आणि बाहेर गेलेलो होतो काहीतरी कामासाठी. पण मी आवरली चार्ट्स बघतोय, तर आवरली चार्ट्स बघण्याची इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की इंट्राडेमध्ये ट्रेडिंगमध्ये फक्त मला 6 वेळा मला चार्ट बघायचा आहे, कारण त्यांनी कॅन्डल दिवसभरात 6 वेळा येणार, कारण 6 तासच असते नॉर्मली ट्रेडिंग आपली. ओके, सो ही 2 वाजून 14 मिनिटाला बघितली, इकडे kind of nice pin bar formation होते. Okay, nice pin bar formation होते आणि plus again pin bar formation कुठे होते, तर प्रिव्हियस सपोर्ट जे होते, ओके, मार्केटचे जे प्रिव्हियस सपोर्ट जे होते त्या झोनमध्येच एक्झॅक्टली पिन बार फॉर्मेशन झालेली होती. माझ्याकडे दोन कन्फर्मेशन आले, एक तर हा पिन बार पण झालेला होता आणि या पिन बारचं फॉर्मेशन पण एका सपोर्ट झोनला झालेलं होतं. म्हणून मी इथे 15 क्वांटिटी होते माझ्याकडे. ओके, 15 क्वांटिटी निगेटिव्ह होते, पण माझ्याकडे अकाउंटमध्ये पैसे काय तेवढे होते. 15 क्वांटिटी जर बँक निफ्टी जर मला सेल करायचं असेल तर किती पैसे लागणार, जवळजवळ 90 ते 1 लाख रुपये लागणार, 90,000 ते 1 लाख रुपये लागणार. सो मी पहिलं तर एक समोर एक पुट बाय केला. ओके, समोर एक डीप इन the मनीचा खालचा पुट बाय केला, कारण हेज ह्याला भेटून जाईल. ह्याला हेज भेटल्यामुळे माझं जी 90,000 रुपयाची जी मार्जिन जी आहे, ओके, 90,000ची मार्जिन जी सरळ जवळजवळ 45,000च्या घरात आली हेज घेतल्यामुळे.
सो माझ्याकडे कॅपिटल फ्री झाला. ओके, अजून एक 50-55 हजाराचा कॅपिटल दिसत होता. ऑलराईट, सो प्लस माझ्याकडे अजून अकाउंटमध्ये पण थोडे पैसे होते, अजून एक 40 एक हजार आहे तो अकाउंटमध्ये टोटल पैसे. सो ह्याच्यामुळे मला अजून एक पोझिशन, एक 90,000 रुपयाची कॉल रायटिंग, पुट रायटिंगची पोझिशन इथे अजून एक मला क्रिएट करता आली. ऑलराईट, आणि इकडनं मस्तपैकी ओव्हरऑल मी राईड करत, ऑलराईट, ही पोझिशन मार्केट क्लोज होईपर्यंत मी होल्ड केलेली होती आणि क्लोजिंग बेसिसवरती एक एक्स्ट्रा 15 क्वांटिटी पोझिशन आहे ती एक्झिट करून कम्प्लिटली मी बाहेर गेलेलो होतो. ऑलराईट, सो अशा प्रकारे या प्रिव्हियस सेशनमध्ये ओव्हरऑल माझ्याकडे मी 30 क्वांटिटीमध्ये ट्रेड करून, ऑलराईट, ओके, मल्टिपल ह्याच्यामध्ये एंट्रीज क्रिएट करून, प्लस मला वाटतं छोटासा मी एक स्कॅल्प पण घेतलेला होता, 195 क्वांटिटीचा समवेअर ह्या झोनमध्ये मी पटकन एक स्कॅल्प घेतलेला होता. तो बाईंग करून, कॉल ऑप्शन बाईंग करून केलेला स्कॅल्प होता, लक्षात ठेवा, तो स्कॅल्प पण केलेला होता. आणि त्यामुळे ओव्हरऑल ही PNL जी आहे जिकडे दिसते याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता 5,500 मधले जवळजवळ एक 3,000 रुपये कॉल ऑप्शन बाईंग करून झालेले होते आणि जवळजवळ 2,500 रुपये एक पुट सेलिंग करून माझ्या याचा ओव्हरऑल प्रॉफिट झालेला होता. ओके, सो अशी ही कालची ट्रेडिंग पोझिशन होती. आजच्या सेशनमध्ये पण मी काही ट्रेड्स आहेत ते कंप्लीट केलेले आहेत. ऑलराईट, पण ते उद्याच्या आपण व्हिडिओमध्ये डिस्कस करूया, कारण उद्या ही PNL verified PNL आहे ती अपडेट होऊन जाईल. ऑलराईट मित्रांनो, काय पण प्रश्न असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी हे दाखवते तुम्हाला का, कारण मी स्वतः हे ऑप्शन्स रायटिंगचं मेनली जग आहे हे एकदम क्लोजली शिकायला सुरू केलेलं आहे. छोट्या क्वांटिटी, एक सिंगल लॉटनी, 15 क्वांटिटीच्या एक सिंगल लॉटनी जेव्हा आपण ऑप्शन सेलिंग करतो, ओके, प्रॉपर एकदम टेक्निकल लेवल्सला आल्यावरतीच आपण जेव्हा काम करतो त्याचे रिझल्ट्स आता छानपैकी एक मागच्या आठवड्याभरात एक दिसायला लागलेले आहेत. ओके, ओव्हरऑल आता FNO हे ओव्हरऑल हे माझं काय म्हणतात ते वर्षभराचं हे या पर्टिक्युलर अकाउंटचं PNL थोडंसं पॉझिटिव्हमध्ये आलेलं आहे, कारण टेस्टिंगचं अकाउंट आहे. ऑगस्ट महिना स्टील अजून आपलं निगेटिव्हमध्ये आहे, कारण इकडे पहिल्या दिवशी 9 ऑगस्टला एक जवळजवळ 32,000चं कॉल ऑप्शन बाईंग करून लॉसेस केलेले होते. पण आता ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नीटपणे आपल्याला करता येतात. ऑलराईट, because छोट्या क्वांटिटीने काम करतोय म्हणून कन्सिस्टंटली 1, 2, 3, 4 सेशन तरी छोटा पैसा बनतोय, पण पैसा बनतोय कारण ही सिस्टम एक बनवली की मग स्लोली अँड स्टेडीली आपण कॅपिटल स्केलिंग आपण करू शकतो. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीज जॉईन करण्यासाठी लिंकवरती डेफिनेटली क्लिक करून जॉईन करून घ्या. काही पण कमेंट्स असेल तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.